आता मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. अजून काय नावं समजलेली नाहीत, मेसेज काय आलेले नाहीत. उद्या पहिल्यांदा हे नागपूरला एक्क्याण्णवसाठी झाला होता, दुसऱ्यांदा होतोय.
मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन माननीय उपमुख्यमंत्री हेच आपल्याला अधिकृतपणानं सांगतील. उद्याचा दिवसच मध्ये आहे. परवा दिवशीपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नेहमीप्रमाणे नागपूरला होतं आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण नागपूरमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. विस्ताराच्या बाबतीत अधिकृत माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आपल्याला सांगतील.
मंडळ विस्ताराचा सर्वस्वी निर्णय सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ घेतील. त्याबरोबर एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादांचा हा तिघांचा निर्णय असेल. अजूनपर्यंत असे कुठला निरोप कुठल्याही आमदाराला किंवा नेत्याला अजून आलेला नाही आहे. त्यामुळे मला वाटतं माननीय मुख्यमंत्री उद्या नागपुरात आल्यानंतरच या बाबतीतला उलगडा आपल्याला.